नमस्कार मित्रांनो, तुम्हा सर्वांच्या आवडत्या Vaishali's class चॅनलवर तुम्हा सर्वांचे सहर्ष स्वागत आहे. आज मी तुमच्यासाठी घेऊन आलेली आहे विरामचिन्हे, चिन्हांची नावं आणि चिन्ह आपण आज या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. या व्हिडिओच्या शेवटी तुमच्यासाठी एक सोपा प्रश्न दिलेला आहे. या प्रश्नाचं उत्तर खाली कमेंट बॉक्समध्ये लिहून मला अवश्य पाठवा. पहिले विरामचिन्ह आहे पूर्णविराम. या पुढचं विरामचिन्ह आहे अर्धविराम. हे चिन्ह या प्रकारे काढायचं असतं. त्यानंतरचं चिन्ह आहे स्वल्पविराम. हे चिन्ह या प्रकारे काढायचं. पुढचं चिन्ह आहे अपूर्णविराम. पुढील विरामचिन्ह पाहूयात. प्रश्नचिन्ह. हे या प्रकारे काढायचं. उद्गार चिन्ह. हे चिन्ह या प्रकारे आहे. यानंतरचं विरामचिन्ह आहे एकेरी अवतरण चिन्ह. हे अशा प्रकारे काढायचे. दुहेरी अवतरण चिन्ह. हे या प्रकारे काढायचे. या पुढचं विरामचिन्ह आहे संयोग चिन्ह. हे या प्रकारे काढता येते. यानंतर आहे अपसारण चिन्ह. हे चिन्ह अशा प्रकारे काढायचे.
नंतर आहे लोपचिन्ह, हे या प्रकारे काढायचे. आणि शेवटचं विरामचिन्ह आहे विकल्प चिन्ह, हे चिन्ह या प्रकारे काढायचे. मित्रांनो, तुमच्यासाठीचा सोपा प्रश्न, माझे नाव सई आहे, वरील वाक्याच्या शेवटी कोणते चिन्ह द्यावे? या प्रश्नाचं उत्तर खाली कमेंट बॉक्समध्ये लिहून मला अवश्य पाठवा. मी तुमच्या कमेंटची वाट पाहते. पुन्हा भेटूया नवीन व्हिडिओसह. धन्यवाद.